पण चालू तुझा प्रचार प्रचार आता चालू आहे काय म्हणतो जय पक्ष संघटने सोबत चालू आहे प्रचार कशाचा पक्ष संघटना आता माझ्या संघटनेला पक्षाने सोबत घेतला ना भाजपने चालते चालते तुझ्या याचा विचार करून ठेव पुढे तब्यचं बरं तनपुरांच्या विरोधात जाणं तर सांगून ठेवतो तुमच्या वैयक्तिक थोड तुम्हाला विरोध केलाय नाही नाही सांगून ठेवतो आता नाही चालत आता इथून पुढं कोणी काही केलं तर माफ करायचं धोरण आता माझं नाही आता मला काही नरवायचं नाही काही नाही बरं का पाहून घेणार मी आता कोण कोण आहे करतो त्या ठिकाणी संघटनेसोबत आता गेली संघटना का तुझी संघटना काय तुझ्या संघटनेच आहे का हा जवळच जवळच कोण आहे जवळच कोण आहे तो आहे का मी उद्या काही झालं तर मग माझ्या दरवाजा तू वैयक्तिक तुमचं माझं वाद थोडा आहे काही नाही माझा ते वाद नाही हे लक्षात ठेव करडील कोण तू तुझी संघटना त्या संघटनेने करडिल विजय करतो का तू मी तुम्हाला एवढा मोठा माणूस तुझे ते सगळे जे जी लावायचे म्हटलं ते एक पान पुरत नाही इतकं तू मोठा मी तुम्हाला वैयक्तिक थोडा विरोध केलाय काही तुम्हाला पाहून ठेव मग ते आम्ही पण मी लक्षात ठेवेल ना मग तेव्हा मी माझी तुझी पक्ष संघटना आणि माझं तुमच्याबद्दल काय चूक केली मला सांगा ना तुम्ही तू शांत बैठस बाकीची गडबड करायची जेवढं जेवढं सांगितलं तेवढं तेवढे करायचं राजू दारा समजलं ना ठीक आहे